शीतल मॅडम, काय सांगाल, बिनविरोध निवडून आलेला आहे, शिवसेनेनं खातं उघडलंय बदलापूर नगर परिषदेमध्ये, कशा प्रकारचा आनंद आहे?
नक्कीच आनंद हा खूप मोठा आहे आणि या सगळ्या आनंदाचं श्रेय हे आमचे शिवसेनेचे नेते, माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे सध्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, आमचे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब आणि या बदलापूर शहराचे शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे, माझे पती प्रवीणभाऊ राऊत आणि आमचा समस्त राऊत परिवार आणि आमचे जे कार्यकर्ते आहेत, मतदार आहेत, त्यांना सगळ्यांना याचं श्रेय आहे.
कशी किमया केली, कारण तुमच्या समोर एक बीजेपीचा उमेदवार होता, त्यांनी देखील मागे घेतली शेवटच्या दिवशी आज.
याच्यासोबत मी मित्रपक्षांचे पण धन्यवाद व्यक्त करेन की त्यांनी माझ्याविषयी आदर भावना दाखवली असेल, प्रेम भावना असेल किंवा कुठेतरी निवडून न येण्याची भीती असेल, काही असू शकतं. मी काही टीका करणार नाही, पण मी मनापासून त्यांचे धन्यवाद व्यक्त करेन.
आता तुम्ही उमेदवार म्हणून जरी असलात तरी प्रचार करण्याची काही आवश्यकता नाही, मित्र पक्षाचा किंवा शिवसेनेचा आता प्रचारासाठी तुम्ही जोर देणार का?
100% मी शिवसेनेच्या पक्षासाठी जोर देणार प्रचारासाठी. आणि आज या ठिकाणी जर तुम्ही बघाल तर शिवसेनेने खातं उघडलेलं आहे आणि शिवसेनेचा विजय हा निश्चित या बदलापूर शहरामध्ये होणार आहे.
किती एकूण अर्ज होते या प्रभागामध्ये, किती जणांचे बाद झाले आणि आज शेवटच्या दिवशी कोणी कोणी माघार घेतली?
4 जणांचे अर्ज होते, त्यातील उद्धव बाळासाहेब गटाच्या एका वर्षा चव्हाण या महिलेचा अर्ज छाननीच्या वेळेला बाद झाला. दुसरी बीजेपीची कांचन भावसार तिचा छाननीच्या वेळेला बाद झाला. आणि आज प्रज्ञा सूर्यवंशी आणि आमची ताई येवले ताई यांचे 2 अर्ज होते, बीजेपीचा आणि
BMP.
BMPचा. तर त्यांनी दोघींनी आज माघार घेतलेली आणि मला सहकार्य केलेलं आहे.